अहिल्यानगरमध्ये जैन मंदिर पाडून धार्मिक भावना दुखावल्याच्या प्रकरणात आमदार संग्राम जगताप, सुभाष मुथा, गणेश गोंडाळ यांच्यासह ट्रस्टच्या सर्व ट्रस्टींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरप्रमुख किरण काळे आणि जैन समाजाचे मनोज गुंदेचा यांनी कोतवाली पोलिसांकडे केली आहे. यावेळी पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करावा अशीही मागणी करण्यात आली. तक्रारीनुसार स्टेशन रोडवरील जैन मंदिर आणि प्रवचन स्थळ संगनमताने पाडण्यात आल्याने जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. या संदर्भात भारतीय न्याय संहिता कलम 298 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
अहिल्यानगरमध्ये श्री ऋषभ संभव जैन जैन श्वेतांबर संघ मंदिर ट्रस्ट कापड बाजार यांचा 5000 स्क्वेअर फीटचा भूखंड हा स्टेशन रोड परिसरामध्ये आहे. खरं तर या ठिकाणी मंदिर त्या ठिकाणी होतं, त्याची नोंद बघा या ठिकाणी सापडलेली आहे. हे पूर्वीची अहमदनगर नगरपालिका आणि आत्ताची महानगरपालिका यांच्या रेकॉर्डमध्ये ही नोंद आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की या जागेमध्ये जे परिशिष्ट आहे याच्यात सगळा हा लेखाजोखा असतो प्रॉपर्टीचा. स्पष्ट त्यात म्हटलेलं आहे की या ठिकाणी मंदिर होतं जवळपास 600-650 स्क्वेअर फीटचं हे मंदिर. त्या ठिकाणी संग्राम अरुण जगताप हा जो माणूस आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार आहे, त्यानं स्वतः त्याचबरोबर त्याचा हस्तक जो आहे गणेश हरिभाऊ गोंडाळ, त्याचबरोबर या ट्रस्टचा जो काही अध्यक्ष आहे तिथे त्यांचं नाव आहे सुभाष झुंबरलाल मुथा आणि अन्य ट्रस्टी जे आहेत या सगळ्यांनी संगनमत करून त्या ठिकाणी या ट्रस्टच्या जागेवरती असणारं जे काही मंदिर आहे ते मंदिर त्या ठिकाणी पाडलं. मंदिर पाडून त्या ठिकाणी त्यांनी तिथं स्वतःचं राजकीय कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं थाटलंय. याच्यामुळे आमच्या धार्मिक भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या आहेत. भगवान महावीर हे जे काही तीर्थंकर होते समाजाचे, त्यांनी सत्य, अहिंसा, चोरी न करणे या बाबतीत जे काही महाव्रत समाजाला सांगितलंय त्याला आम्ही फॉलो करणारी माणसं आहेत. आज मंदिरासारखी जी काही बाब आहे ती अत्यंत सगळ्यांच्या आस्थेचा विषय, ते यांनी पाडलंय. एका बाजूला हिंदुत्वाचा नारा द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला हिंदूंची, जैनांची मंदिरं पाडायची, त्यांचे भूखंड लाटायचे, अशा प्रकारे संग्राम जगतापचा जो काही त्या ठिकाणी धुडगूस सुरू आहे, ताबेमारी सुरू आहे, या बाबतीत आम्ही आज या ठिकाणी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड साहेब कोतवाली पोलीस स्टेशनचे यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांना आम्ही खरं तर गुन्हा पण दाखल करून घ्या असं म्हटलं, गुन्हा दाखल त्यांनी केलेला नाही, आता तक्रार दाखल करून घेतली आहे. त्यांनी त्याची चौकशी करून तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्या ठिकाणी समाजाला सगळ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
आम्ही आज जे आत्ताच नुकतेच आपल्या आमच्या जैन समाजाच्या ट्रस्टची जी स्टेशन रोड येथे मिळकत होती आणि त्या मिळकतीवर नगरचे लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या हस्तकांनी बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी ताबा घेऊन आमच्या आस्थेचा विषय असणारं मंदिर त्या ठिकाणी जमीनदोस्त करून तिथं त्यांचं एका राजकीय कार्यालयाचं तिथं त्यांनी थाटलं. त्यामुळे त्या आमच्या समस्त जैन बांधवांच्या ह्या ज्या आस्था असतात, जे आम्ही महावीर स्वामी आणि 24 तीर्थंकर यांचे भक्त असतो, आम्ही अहिंसा मानणारी लोक असतो, परंतु ह्या हिंसक लोकांनी हे हिंसक कृत्य करून समाजाला आणि ह्या ट्रस्टीनी या समाजाला सुद्धा म्हणजे ह्या जी बेकायदेशीर मंजुरी दिली या सगळ्या प्रकरणाला, त्याचा आम्ही त्यावेळेस निषेध केला आणि त्याचा निषेध करून आज आम्ही या ठिकाणी पोलीस निरीक्षक यांच्याकडे कोतवाली पोलीस स्टेशन येथे आलो आणि त्यांच्याकडे एक तक्रार दाखल केली. एक समाज बांधव या नात्याने मी ही तक्रार दाखल केली. अतिशय म्हणजे वाईट, इतिहासात कधी अशी गोष्ट झाली नाही की ज्यांनी आपल्या व्हीलपत्रात, ज्यांनी आपल्या मृत्यूपत्रात स्पष्ट लिहिलंय की ही मिळकत तिथं सामाजिक काम आणि धार्मिक काम ह्याच्याशिवाय कुठलंही काम होणं शक्य नाही, तिथे त्या ठिकाणी ह्या लोकांनी ती बेकायदेशीरपणे पाडली आणि त्यांचं राजकीय कार्यालय थाटलं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला नितांत आमच्या मनाला वेदना झाल्या आणि आज रोजी आम्ही आज इथे कोतवाली पोलीस स्टेशन येथे समक्ष हजर राहून निरीक्षक साहेबांना एक कंप्लेंट दाखल केली आणि निरीक्षक साहेबांनी आम्हाला सांगितलं की याची सखोल चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर आम्ही ती योग्य ती कारवाई करू आणि समाजावर जो झालेला अन्याय आहे, समाजाच्या ज्या आस्थाला ठेस पोचलेली आहे, त्याला आम्ही निश्चित न्याय देऊ.